जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. सकाळचे 7:40 झालेले आहेत आणि आता आपण ऑनलाईन आलेलो आहोत. आणि आज 2 एप्रिल मंगळवार, मंगळवारच आहे का बुधवार आहे बहुतेक, हां बुधवार आहे. आज बघूया दिवसभर कसा बिझनेस होतो. काल आपण हाफ डे गेला होता आणि काल फक्त 500 रुपये 4 तासात ओलामध्ये बिझनेस केला आणि ते नशीब आपल्याला ऑफलाईन बुकिंग आहे, फोनवरची भाडं भेटलं आपल्याला, नाहीतर काल आपला अवघड होतं. त्याच्यासाठी आज कसल्याही परिस्थितीत आपल्याला चांगले चांगलं अर्निंग करायचं आणि कालचा बॅकलॉग जो आहे आपल्याला भरून काढायचा आहे. जसं की तुम्हाला सांगितलं आहे, मी आपल्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाईक taxi ला सरकारची मंजुरी भेटलेली आहे. तर इतके दिवस फक्त चाललं होतं की हां चालू होणार, पण आता मंजुरी भेटली. आता त्याच्यावर क्रायटेरिया बनवायचा चालला आहे त्यांचा, म्हणजे की कसं काय गाडीला काय करायचं असं तसं, म्हणजे एक महिन्याच्या आत तरी ते bike taxi चालू होऊ शकते. तर आपला टोटली लॉस होऊ शकतो. कारण तुम्हाला सांगतो, बरेच जण काय म्हणत होते की बाबा हा उन्हाळ्यात उन्हात कोण bike taxi बुक करणार, पावसाळ्यात कोण bike taxi बुक करणार, ठीक आहे. तर आता ते बाईक जी आहे गव्हर्नमेंटने कशी परवानगी दिली आहे तुम्हाला सांगतो. एकतर 2 हेल्मेट ड्रायव्हरचं आणि जो बसणार आहे त्याचं एक हेल्मेट, मध्ये पार्टिशन, वरतून आहे ना फुल कव्हर करायची आहे ती गाडी, कशी पावसाळ्यात कस्टमरला संरक्षण भेटावं म्हणून ती गाडी फुल कव्हर असणार आहे. तर अशा रीतीने असं जर सगळं झालं तर मग रिक्षाचं अवघड आहे. मग रिक्षामध्ये आता जे uber आपल्याला भाडं दाखवत आहे त्याच्यावरच बसणार नाही, तर तुम्ही विचार करा मीटरवर कोण बसणार आहे. तरीही बघू आपण काय होतं इथे आणि जे सगळ्यांचं होईल ते आपलं होईल. रिक्षा एकीकडे गव्हर्नमेंटने काय केलं माहिती आहे का, की रिक्षाचे परवाने ओपन ठेवले की कोणीही येतं आहे, म्हणजे कोणीही आलं रिक्षा घेतली ठीक आहे चला त्यांचं पोट पाणी भरतात, पण ही बेरोजगारी वाढवून ठेवली आहे. आता एवढ्या रिक्षाचं करायचं काय? आता समजा एक बुकिंग असणार आहे तर त्याला 10 ते 15 जण असतात ते उचलायला, 20 मी तर कमी सांगितलं तुम्हाला. मग ही शेवटी काय आहे की गव्हर्नमेंटचं कसं आहे की सगळीकडून खायचं आहे गव्हर्नमेंटला. समजा इन्शुरन्स असन, लायसन असन, परमिट असन, वेगवेगळा टॅक्स असन, GST असन, सगळं रिक्षावाल्यांकडून घेणार आणि परत रिक्षावाल्यालाच खड्ड्यात घालण्याचं काम गव्हर्नमेंट करतंय. तर ola लॉग इन केलेलं आहे, बघूया uberला पण करूया थोड्या वेळाने. आता ते uberचं मला काय समजा ना, आता मीटर आता प्रत्येक जणांना कुणाला सांगत बसू, नाहीतर मग काय करायचं, 2 मीटरप्रमाणे 2.5-1 किलोमीटरपर्यंत रेट व्यवस्थित भेटते, तेवढंच ट्रिप उचलणार, 2-2.5 किलोमीटरच्या तेवढ्याच वरती एकही ट्रिप उचलणार नाही. मला कोणासोबत भांडणं करायला वेळच नाही आता, खरं सांगू तर. म्हणजे काय करायचं शेवटी, कोण आपल्या बाजूने कोणी नाही, रिक्षावाल्याच्या बाजूने कोणी नाही, रिक्षावाल्याला सगळे शिव्याच देतात.
तर दिवस खराब असल्यावर कसं होतं बघा, ओलाला पण एकदाच ट्रिप वाजली, uberला पण एकदाच ट्रिप वाजली. ओलाची ट्रिप उचलण्याच्या नादात ओलाची तर भेटलीच नाही, uberची पण गेली. आता uberची म्हणाल तुम्ही uber उचलतो, अरे 2.5 किलोमीटरची ट्रिप होती फक्त ती, 41 रुपये काहीतरी दाखवत होतं. 2.5 किलोमीटर नव्हतं, 2.2 किलोमीटर होतं काहीतरी, म्हणजे मीटरप्रमाणेच 2.5 किलोमीटरपर्यंतच्या ट्रिप आहेत ना, त्याला मीटरप्रमाणेच रेट भेटतो. तर बघा मित्रांनो, 1 तास झालेला आहे आपण ऑनलाईन येऊन आणि एका तासात आपण 3 ट्रिप मारलेले आहेत. 134 रुपये आपले झालेले आहेत. आणि ट्रिप बघा कसे कसे मारलेले आहेत. हे बघा 1.13 45, हे बघा 1 किलोमीटर पण नाही आहे, याला 50 रुपये. मला अक्षरशः लाज वाटत होती कस्टमरकडून तेवढे पैसे घ्यायला 800 मीटरचे. आणि हे बघा 1.30, त्याचे आपल्याला भेटले 40. तर अशाच ट्रिप उचलायच्या दिवसभर. चला, त्याला पण चांगला रेट आहे हा. येऊ दे येऊ दे येऊ दे, अरे यार शेट, चांगली ट्रिप गेली यार. तर काही दिवसापूर्वी ह्याच ट्रिपला 38-35 रुपये भेटायचे, आता त्याला 54 भेटत होते, ते पण आपल्याकडून उचलणं झालं नाही व्हिडिओच्या नादात. आता व्हिडिओ नाही, आता फक्त काम करायचं आहे आपल्याला. आपला व्हिडिओ इम्पॉर्टंट नाही एवढा, आपल्याला काम इम्पॉर्टंट आहे सध्या. तर पहा मित्रांनो, जोक काय झालाय आता, 6.8 म्हणजे 68.73ची बुकिंग आहे आपल्याला. ठीक आहे, आपण पहिले एंड करूया, नंतर तुम्हाला दाखवतो. आता हे मीटरनी बघा 54 रुपये झाले, 2.9 किलोमीटर. ठीक आहे, तर मग प्रत्येक ट्रिप मीटरने घेऊन जा आणि नुकसान करा. <laughs> काही ट्रिप मीटरने घेऊन गेलं तर आपलं नुकसान पण आहे. तर आपल्याला uberने 68 दिलेत आणि त्या लेडीज समोर म्हणजे त्या लेडीजला सांगून आपण मीटरने टाकलं, मीटर टाकला. ठीक आहे, आणि ती म्हणते मीटरने एवढं होतं तर ना आता इकडे मी म्हणलं अहो ते फक्त नावाला आहे मीटर, फक्त सांगितलंय मी, म्हणजे फक्त मीटर नावाला आहे, इथं जे दाखवतोय ना तुम्हाला तेच पे करायच्यात. मग अशा वेळी असं सांगायचं कस्टमरला, अवघड आहे बाबा. <laughs> uberच्या ॲपमध्ये वेगळी अमाऊंट दाखवते, मीटरला कमी झाले 54 रुपये झाले 3 किलोमीटरचे. नो, आता आपण ड्रॉप केलं ह्या लेडीज कस्टमर आहे बघा, कॉलेजची पोरगी. भाडं भेटलंय 99 रुपये घेतलेत आपण कस्टमरकडून आणि मीटर्सला झालेत 95. 11:30 वाजलेले आहेत आणि आतापर्यंत आपण किती बिझनेस केला ते दाखवतो. आणि बघा बऱ्याच वेळा मित्रांनो आज काय झालं, uberला बिझनेस करताना बऱ्याचदा मीटर टाकला तर मीटरपेक्षा जास्त भाडं मला uberने दिलेलं आहे. तर काही प्रमाणात असं होतं, मोठ्या ट्रिप आला तसं होत नाही. तर 5 ते 6
केशवनगरला जातो का?
तर आता आपण चाललो घरी आणि आतापर्यंत आपण 11 ट्रिप मारलेले आहेत आणि 615 रुपये आपण 616 आपण uberला केलेले आहेत. प्रायव्हेट झालेले आहेत आपले 120 रुपये. आणि बऱ्याच म्हणजे 2 ते 3 कस्टमर आपल्याला असे भेटले की त्यांना रिटर्न पण घरी सोडायचं होतं. तर अशा रीतीने झालेले आहेत आपले 700 रुपये तरी झालेले आहेत. 11:30 वाजलेले आहेत. आता चाललोय घरी, भेटूया आपण आता संध्याकाळी 3:30 वाजता. 3:30-4 वाजेपर्यंत येतो, लॉग इन करूया आणि राहिलेल्या 9 ट्रिप मारायच्या आणि प्रॉफिटमधल्या मारायच्या. मीटर थोडी मोठी असेल तर मीटरने सांगायचं आणि मीटर टाकायचा, जेवढे पैसे होतील तेवढे. समजा 100 रुपये झाले तर कस्टमरकडून मीटरला जर 100 झाले तर समजा कस्टमरकडून 90 रुपये 10 रुपये थोडं डिस्काउंट द्यायचं त्याला आणि असं बिझनेस करायचा. नमस्कार, चला चला मित्रांनो, भेटू आपण. आपण 4 वाजता आलो होतो आणि 4 वाजल्यापासून आपण आतापर्यंत, आता वाजले 5, तर एका तासात आपण 3 ट्रिपा मारलेल्या आहेत. 3 मारलेत, 3 सॉरी 4 ट्रिप मारलेले आहेत. आणि 11 आपण सकाळीच मारून गेलो होतो घरी आणि 4 ट्रिप मारलेले आहेत आणि सगळ्या ॲव्हरेज ट्रिप आहेत, म्हणजे मीटरप्रमाणे रेट आहे. 2 किलोमीटरला 44 45 अशा रेटच्या ट्रिप आपण मारलेल्या आहेत, असं नाही काय मोठ्या मोठ्या. तर आता DY पाटीलला आलेलो आहे, अजून आपल्याला 5 ट्रिप मारायच्या, निघायचं घरी आहे. जास्त काय आपली अपेक्षा नाही आहे. 15 ट्रिपमध्ये झालेले आहेत 780 प्लस 120 ऑफलाईनचे. ठीक आहे, वाट बघूया ट्रिपची. 7 वाजणार आहेत आणि काय खूप वेळ झाला, जवळजवळ 1 तासभर झाला, आपण एकही बुकिंग मारलेली नाही आहे. ट्रिप एक पडली होती पण ती काय ॲक्सेप्ट केली नाही, कारण ट्रॅफिकच्या एरियामधली ट्रिप होती ती. तर बहुतेक मला असं वाटतं की ना uberचा धंदा आता खूपच कमी झालेला आहे आणि मीटर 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 त्याच्यामुळं जे आहेत त्या ट्रिप आपण पडाना, नाहीतर असं कधी होत नव्हतं. तर ठीक आहे, 17 ट्रिप तर मारलेल्या आहेत, 900 रुपये झालेले आहेत uberला. तर अजून 3 ट्रिप मारायच्या, इन्सेंटिव्ह घ्यायचा, बघूया किती होतंय, काय होतंय, कसं होतंय ते. तर आता 9 वाजून 7 मिनिटं झालेले आहेत आणि आपल्याला लास्टच्या 2 ट्रिपा ज्या होत्या, आपल्याला एक ट्रिप आपल्याला 1.5 तासांनी भेटली. आता मध्ये आधी भरपूर म्हणजे ट्रिप बऱ्यापैकी वाजत होत्या, पण त्या लांब लांबच्या होत्या आणि आपल्याला काही जायचं नव्हतं आणि तिथेच आपण फसलो. तर 18वी ट्रिप मला 1.5 तासांनी पडली आणि सॉरी 19वी 1.5 तासांनी पडली आणि 20वी 1 तासांनी पडली. तर 2 ट्रिपासाठी जवळजवळ आपला 2 तास वेस्ट गेलेले आहेत आणि वैताग आलता अक्षरशः. पण मी ठरवलं होतं मी जर असं गेलो तर माझं खूप नुकसान होईल, त्याच्यामुळं गेलो नाही. तर आता uberचा बिझनेसचा विचार केला तर आज आपण uberला 1300 रुपये केलेले आहेत. 250 रुपये इन्सेंटिव्ह सहित 1300 रुपये आपले झालेले आहेत 20 ट्रिपमध्ये. आता आपलं 59 रुपये काहीतरी 60 रुपये कमिशन होतं, ते पण कट झालेलं आहे. आणि सगळे मिळून आपल्याला दोन किती भेटलेले आहेत, 193 192 रुपये भेटले असतील काहीतरी. तर CNG काय भरलेला नाही आज पूर्ण दिवस, म्हणजे काल संध्याकाळी जो CNG भरला होता त्यावरच आज पूर्ण दिवस काम केलेलं आहे. आणि आता सकाळी CNG भरावं लागेल, तरी सकाळी बहुतेक CNGचे पैसे निघतील आपल्याला. जेवढ्या दोन कांडे आहेत तरी 200-250 रुपये तरी होतील तेवढ्या गॅसमध्ये. 1300 रुपये uberला केलेले आहेत आणि 150 रुपये आपले असे ऑफलाईन झालेले आहेत. CNG काय भरलेला नाही आहे, तरी आपण 300 रुपये ॲटले CNGचे साईडला काढले, तरी 1000 रुपये तरी पकडू आपला आजचा प्रॉफिट. आणि बिझनेस कमी झालेला आहे. आणि बरेच आज मी फेसबुक असू दे, इंस्टाग्राम असू दे, सगळ्यांवर बघतोय की लोक काय म्हणतात, एक तर म्हणतात की uber बंद करा वापरायचं, लोक म्हणतात बरं का रिक्षावाल्यांविषयी, एक तर uber बंद करा, दुसरं रिक्षा बुक करू नका, cab बुक करा, ठीक आहे. आणि असं चालू आहे, काही जण काही बोलत नाहीत पण कंप्लेंट करतात uberला डायरेक्ट. आणि बऱ्याच जणांना uberकडून वॉर्निंग मेसेज पण आलेला आहे की बाबा तुम्ही कस्टमरकडून कस्टमर जे बिल दाखवतंय त्याच्यापेक्षा तुम्ही जास्त बिल घेताय. तर ठीक आहे, आज आपण पूर्ण बिझनेस हा मीटरप्रमाणे म्हणजे मीटरच्या रेटने केलेला आहे. 3-4 भाडे आपण मीटरनी पण मारलेली आहेत आणि बाकीचे जे आहेत ते काय आपण म्हणजे मीटर टाकला नाही. आता 2-2.5 किलोमीटरला 50 रुपये भेटतात ते तर बरं आहे ना, कशाला मीटर टाकायचं, म्हणजे अजून कमी पैसे घ्यायचे का मीटरपेक्षा. आणि सगळ्या छोट्या छोट्या बुकिंग मारलेले आहेत आपण. चला धन्यवाद, इथपर्यंत ब्लॉग आपला बघितला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.